केंद्रीय मंत्री Ramdas Athawale यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्तुती केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्याची इच्छा पंतप्रधानांची असल्याचं Ramdas Athawale यांनी म्हणत मोदींची स्तुती केली आहे.
माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षापासून देश विकासाच्या दिशेनं अत्यंत गतिशीलपणे पुढे जात आहे. देशाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा आमच्या सरकारचा प्रयत्न आहे. दहा नंबरवरची इकॉनॉमी दहा वर्षामध्ये पाच नंबरवर आलेली आहे. या पाच वर्षामध्ये आपली इकॉनॉमी अजूनही दोन टप्पे वरती येऊन ती तीन नंबरवर आम्ही आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि देशातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा हीच माननीय नरेंद्र मोदींची प्रामाणिक इच्छा आहे.